माझं नाव प्रांजली संतोष पवार आहे. माझे पप्पा एक साधे गवंडी, ते माझ्यासाठी खूप करतात. आम्ही तिघी बहिणी आहोत, एक भाऊ आहे मला. माझी मम्मी, घरामध्ये आजोबा नाहीत, आजी नाहीत आम्हाला, फक्त पप्पा आणि त्यांचे भाऊ म्हणजे माझे नाना. मी त्यांना नाना म्हणते. माझे पप्पा माझ्यासाठी खूप करतात. त्यांनी आम्हाला फक्त बारा एक गुंठ शेण म्हणजे शेत आहे आणि त्या शेतामध्ये मम्मी आणि पप्पा सतत कष्ट करत असतात. घर साधंसुधं आहे, तळवट बांधलेलं. घरावर पाऊस आला तर तळवट खाली घ्यायचं. एक गावरान गाय आंदण दिलेली, त्याला एक वासरू झाले. एक शेळी, त्याला एक करडू झाले. पाऊस आल्यानंतर घर बांधायला फक्त फाउंडेशन बांधले. पाऊस आल्यानंतर एका साईडला मम्मी पप्पा, माझी मावशी तिथं राहते. आमच्या मावशीची इथं आम्ही तिघी बहिणी जातो झोपायला. माझा भाऊ, मम्मी आणि पप्पा असतात तिथे. ही माझी मम्मी. मम्मीचं शिक्षण नाही झालेलं. मम्मी आणि मावशी एकाच गावात आहेत. साधी सुधी रानात जाते कामाला. कधी ते दुखल्यानंतर मम्मी स्वयंपाक आणि ती सुद्धा बनवते. सगळा स्वयंपाक मम्मी ती बनवते. कधीतरी मम्मीचं दुखत असल्यानंतर माझ्याकडून कधी चूक झाली असेल तर प्लीज मला माफ कर.